आणि त्याने अजून एकावर फ्रॉडगिरी केले, त्याला पण बोलवलंय मी.
त्याच्याकडनं 2 लाख रुपये घेतले.
नाही नाही, 1.5 लाखचा चेक त्यांनी केव्हापासून दिलाय त्याला.
कोणाला? ते राजनला?
हा.
बरोबर, त्याला पण बोलव.
लोकांना फसवत आहे तो. चोर आहे अजून तो. तिकडे काम करतो, तिकडे चोऱ्या करतो तो. आम्हाला माहिती नाही, आम्हाला बोलतो काम देणार.
अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्या आर्थिक फसवणुकीचा पर्दाफाश. पालघर तालुक्यातील बोईसर शहरातील भीमनगर आणि उमरोळी भागात गरजू लोकांच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन लुबाडणूक आणि पिळवणूक केली जात असल्याची तक्रार सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात करण्यात आली होती. या अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांच्या घरी धाडी टाकण्यात आल्या आहेत. भीमनगर येथील सावकार सागर करण काळे, कपिल करण काळे आणि उमरोळी गावातील अमोल नारखेडे यांच्या विरोधात अवैध सावकारी व्यवसाय केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तक्रारीनुसार निबंधक कार्यालयाकडून तिघांची गोपनीय माहिती काढण्यात आली. यात सागर करण काळे, कपिल करण काळे आणि अमोल नारखेडे बेकायदेशीररित्या सावकारी करीत असल्याचे आढळून आले. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयातील सावकारांचे सहाय्यक निबंधक अजय गुजराती यांनी कारवाईसाठी सहकारी अधिकारी विठ्ठल आऊलवार यांची नेमणूक केली होती. विठ्ठल आऊलवार यांनी गुरुवारी पोलीस बंदोबस्तात अमोल नारखेडे यांचे उमरोळी गावातील घर तसेच सागर, कपिल करण काळे यांच्या भीमनगर येथील घरावर धाड टाकून घराची झडती घेतली. झडतीत दोन्ही ठिकाणी अवैध खाजगी सावकारी दस्तऐवज, अभिलेख तसेच इतर कागदपत्रे आढळून आली. कारवाईदरम्यान आढळून आलेली कागदपत्रे पंचनामा करून जप्त करण्यात आली. सहकार अधिकारी निबंधक विठ्ठल आऊलवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अवैध खाजगी सावकारी व्यवसाय करणाऱ्या अमोल नारखेडे, सागर करण काळे आणि कपिल करण काळे यांच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 36, 41C, 45/48नुसार पालघर आणि बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. डहाणूतील तत्कालिक सहाय्यक निबंधक अधिकारी अजय गुजराती यांनी याआधी 2018 ते 2023पर्यंत तीन ठिकाणी धाडी टाकून अवैध खाजगी सावकारी करणाऱ्यांवर कारवाई केली होती.
दमदाटी करू नका काही.
ओके.
काय झालं परत
तुम्ही कुठे अडचणी देऊ नका.
हे अडचण येईल बरं का तुम्हाला.
अडचण येणार.
हे जर तुम्ही त्यांना भांडणं वगैरे काही केलं.
पण साहेब, आमचे पैसे कसे निघतील? तुम्ही मार्गदर्शन द्या ना आम्हाला.
बघा, ते प्रेमानं कसं हेल्प ते बघा.
तर आम्ही त्यांनी जसं केलं आम्ही पण तसंच करू ना.
तुम्ही दमदाटी त्यांना करायचं नाही.
मग केस अर्ज पालघरपर्यंत तो गेला.
हो हो, नाही
तुम्ही समजून घ्या.
हां.
सांगितलं
तुम्हाला कुठे अडचण येणार नाही.
तुम्हाला अडचण आली नाही पाहिजे.
आम्ही तर दम नाही साहेब, प्रेमाने मागितलं त्याच्याकडनं. तर त्याचा विषय होता की त्यांनी आम्हाला
मी बोलले तसं, पण त्यांनी तक्रार तर तसं लिहिलं ना त्यांनी. तुम्ही समजून घ्या.
मग आता आम्हाला तुम्ही सांगा ना प्लीज की आमचे पैसे कसे निघतील आणि आमच्या घराचं सोनं कसं सुटेल, तेवढं तरी माहिती का?
ते सही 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 घे. त्याच्या सह्या घे
त्यांच्या सह्या घ्यायला साहेब, त्यांच्या सह्या.
आपल्या नंतर कर.